शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने होटगी रोड विमानतळ प्रवेशद्वारावर कागदी विमाने उडून बंद विमानसेवेविरोधात आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोलापूर विमानतळाचे लोकार्पण केलेल्या विमानतळावर अद्याप विमानसेवा सुरू न झाल्याने होटगी रोडवरील विमानतळाच्या प्रवेशद्वारावर शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कागदी विमाने उडवून बंद विमानसेवेविरोधात उपहासात्मक पद्धतीने आंदोलन करण्यात आले. 23 डिसेंबर 2024 पासून सोलापुरात विमानसेवा सुरू होणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले होते. ते सुरू न केल्यामुळे सदर आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाबाबत उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
विमानसेवा सुरू होणार होती.
मुंबई आणि गोवा.
मुरलीधर मोहोळ उड्डाण मंत्र्यांनी घोषणा केली होती.
देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांनी सोलापूर विमानतळाचं लोकार्पण केलं. लोकार्पण केलं का गंगार्पण केलं असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण या विमानतळावरून कुठलंच विमान उडत नाही आणि नुसतं तारीख पे तारीख चालू आहे. लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणल्यासारखं भाजपचं काम आहे. जर पंतप्रधान उद्घाटन केलेल्या विमानतळावरून विमानं उडत नसती तर याला जबाबदार कोण, असा सोलापूरच्या नागरिकांना, उद्योजकांना पडलेला प्रश्न आहे. आणि विमानसेवा नसल्यामुळे सोलापुरात मोठमोठे उद्योगपती त्यांचे व्यवसाय घेऊन यायला उत्सुक नाहीत. एवढे मोठे कारखाने आहेत, परंतु आज मोठमोठे उद्योगपती या ठिकाणी नसल्यामुळं सोलापूरचा तरुण बेरोजगार होऊन पुणे, मुंबई, हैदराबादला जातो आहे. आणि यामुळं आज शिवसेनेनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विमानतळावर कागदी विमानं उडवले आणि एका फुग्याला बांधून आम्ही दोन विमानं पाठवलीत, एक नाही दोन पाठवलेत, एक अमित शहा आणि एक नरेंद्र मोदींना, की ज्याप्रमाणे मेघदूतमध्ये मेघ जसा संदेश घेऊन जात होता त्याप्रमाणे आम्ही आज फुग्याच्याद्वारे पंतप्रधानांना संदेश पाठवला आहे की मोदीजी आता तरी सोलापूरचं विमानतळ सुरू करा.
सोलापूर विमानतळावरून आंतरराष्ट्रीय विमान चालू करण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी उद्घाटन केलं होतं निवडणुकीच्या अगोदर. परंतु निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिले, मतं घेतले, निवडून आले, परंतु 23 तारीख देऊनसुद्धा विमान का उडालेलं नाही. सोलापूर शहराची विमान चालू नसल्यामुळे अधोगती झालेली आहे. IT park चालू नाही, गारमेंट पार्क नाही, हॉटेल व्यवसायासाठी 5 स्टार हॉटेल नाहीत सोलापुरामध्ये. त्यामुळे आपल्या सोलापुरातील लाखो मुलं मुली पुण्याला जाऊन काम करतात, परंतु आपल्या सोलापुरामध्ये तरुणांची संख्या कमी झालेली आहे, फक्त वृद्धांची संख्या झालेली आहे. त्यामुळं हे लोक आश्वासन देतात, भाजपवाले निवडून येतात, परंतु आश्वासन दिल्याप्रमाणे कुठलंही काम करत नाहीत. त्यामुळं सोलापूरची अधोगती झाली. विमानतळासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही आंदोलन केलं आणि निषेध व्यक्त केला केंद्र सरकार, राज्य सरकारचा. आगामी काळामध्ये जर विमान लवकर चालू नाही झालं तर आत येणाऱ्या बेकायदेशीराला विमानं अडवण्याचं काम आम्ही करू.